हाय मैत्रिणींनो, रुचिरा खवय्यामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण करणारे मेथीचे भजी. या भजीसाठी लागणारे साहित्य बघूया. हे आपण मेथी बारीक चिरून घेतली, हे बेसन घेतले आणि हे तांदळाचं पीठ घेतले, हळद आहे, हिरवी मिरची लसूण वाटून घेतली आहे, मीठ आहे आणि तीळ आहे, ओवा आहे आणि धणे आणि ओवा आहे. आता आपण बेसनामध्ये तांदळाचं पीठ घेतलं आणि हळद टाकूया. हा ठेचा हिरवी मिरची लसूण तो टाकूया, तीळ टाकूया, धणे टाकूया, ओवा टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकूया. आपण हे ना मिक्स करून घेऊया छान आणि याच्यात आपण ही मेथी टाकूया. आता आपण सगळं मिक्स केलं आहे. आता आपण याच्यात आणि तेल पण तापत ठेवलं आहे. आता हे पण पाणी टाकूया, म्हणजे हे ना खूप घट्ट पण हे आपण मिक्सरमधलं पाणी मिसळून घेतलं ते आणि असं पण एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ नाही, एकदम छान तेल तापलं आहे. आपण आता भजे टाकूया. अजून सोनेरी रंग आले तर आपण ते काढूया. झाले, आता आपण प्लेटमध्ये काढूया. एकदम कुरकुरीत झाले बघा, प्लेटमध्ये टाकतानाच आवाज येतो. प्लेटमध्ये मेथी कुरकुरीत मेथीची भजी रेडी आहे बघा, एकदम कुरकुरीत होतात. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. तुमच्या घरी पाहुणे आले आणि घरच्यात आपण हिरवी मिरची लसूण वाटून टाकले आणि धणे तीळ आणि ओवा टाकले आणि एकदम तुम्ही नक्की करून बघा. आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि बरं का, रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. लवकरच भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदित राहा आणि स्वस्थ राहा.